अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं आणि आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही जण आज पत्रकार परिषद घेणार आहेत. राज्य सरकार विरोधकांनी मांडलेल्या किंवा उपस्थित केलेल्या प्रश्नांवर आज उत्तर देईल. आणि विधान परिषदेचे 10 आमदार येत्या कालावधीमध्ये निवृत्त होणार आहेत. या सगळ्या आमदारांना आज सभागृहात निरोप दिला जाईल. विधान परिषदेमध्ये एकूण 78 सदस्य आहेत आणि आज निवृत्त होणाऱ्या आमदारांमुळे विधान परिषदेतील रिक्त जागांची संख्या 31 इतकी होईल. दरम्यान कोणकोणते आमदार आज निवृत्त होणार आहेत हे आपण जाणून घेऊया. हे 10 आमदार कोण कोण आहेत? यात अनिकेत तटकरे, नरेंद्र दराडे, रामदास आंबटकर, विप्लव बाजोरिया, प्रवीण पोटे, सुरेश धस, विलास पोतनीस, निरंजन डावखरे, किशोर दराडे आणि कपिल पाटील या आमदारांचा समावेश आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.